चोपडा तालुक्यात गहू शेतीचे क्षेत्र घटले. चोपडा तालुक्यात सुरुवातीला गहूच क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असायचे, परंतु सध्या गहू लागवड परवडत नसल्याने शेतकरी हरभरा व मका पिकाकडे वळताना दिसत आहे. गहू लागवडीपासून तर काढणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर खर्च लागतो. खतांचे, बी बियाणांचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यात वातावरण बदल झाल्याने त्याचा परिणाम पिकावर होत असल्याने गव्हाचा उत्पन्नावर त्याचा परिणाम होत असतो व त्याला भाव मिळत नाही. त्याचबरोबर पिकाला पाणी देण्यासाठी लाईट देखील वेळेवर मिळत नसल्याने मजूर टंचाई अशा अनेक समस्या असल्याने तालुक्यातील शेतकरी गहू लागवड करत नाही. त्याऐवजी इतर पीक घेण्याकडे त्यांचा कल वाढला आहे, अशी माहिती दीपक महाजन, गहू उत्पादक शेतकरी यांनी दिली आहे.
दादा, आपल्या शेतामध्ये गहू आहे, आपण पाणी भरताय, तर ग आपल्या तालुक्यात तर तर गहूची लागवड कशी आहे आणि आता का कमी आहे?
आता कसं आहे, परवडत नाही दादा शेती म्हणजे दिवसा लाईट मिळत नाही. आठ दिवस आठच म्हणजे आठ घंटे लाईट चालू राहते आता आणि त्याला पाणीला माणसं मिळत नाही, काही मिळत नाही आणि गव्हाचे उत्पन्न घटलं आहे आता. बिघ्याला जास्तीत जास्त आठ ते दहा क्विंटल गहू येतो आता, त्याच्यामुळे परवडत नाही शेतकऱ्याला.
आणि खतांचा भाव वाढलेला आहे.
खतांचा भाव, डी ए पीचा भाव, दहा सव्वीसचा भाव सन पंधराशे सोळाशे.
म्हणजे आपण ज्या लागवड केलेली असते ती मेहनत वाया जाते.
हां, मेहनत वाया जाते, मग त्याच्यामुळे परवडत नाही शेतकऱ्याला.
उत्पन्न कमी असतं.
उत्पन्न कमी येतं, त्याच्यामुळे गहू पेरणी कमी आहे आता.
अच्छा, पूर्वी खूप तालुक्यात गहू पेरणी केली जायची आहे. आता
तेव्हा कसं होतं, पाणी पण मुबलक होतं. आता पाणीचा पण कमी परिणाम झाला आता पाण्यावर पण.
आणि खतांचा बी भाव कमी होता.
हां, खतांचा बी भाव वाढलेला आहे, त्याच्यामुळे
मजूर भेटत नसणार.
मजूर भेटत नाही का.
या ढगाळ वातावरणाचा गहूवर काय परिणाम होतो का?
मग होतो ना, त्याला काय आहे, बारीक पडून जाईल गहू, काय त्याच्यामध्ये.
दाणे भरले जाणार नाही.
दाणे भरणे जाणार नाही.
अच्छा, किती आपला गहू?
हा तीन एकरचा प्लॉट आहे हा.
तीन एकरचा प्लॉट.